आज मी खीर बनवणार आहे. हा खीर बनवायला दूध ठेवलं मी तापत, त्याच्यात मी आता साखर टाकणार आहे खिरासाठी. दूध उकळत ठेवलं आहे, हे बघा, दूध उकळत ठेवलं आहे, साखर टाकली आहे त्याच्यात. आता मी खिरीचे साहित्य दाखवते. काजू, बदाम, बारीक शेव आणि ही एलाची आणि हा तूप. आता मी सुरुवात करते खीर बनवायला. तूप टाकले, त्याच्यात ही थोडी शेव भाजून घ्यायची आहे. शेव जराशी भाजलेली शेव आहे, तर आपल्याला थोडीशी तुपात भाजून घ्यायची आहे. एकीकडे आपला दूध पण उकळते, एकीकडे आपले शेव भाजून होते. शेव भाजायला मी गावठी तूप घेतलं आहे. शेव आपली भाजलेली आहे, तिला काही जास्त नाही लागणार. त्याच्यात आपण काजू बदाम टाकू गरम करायला. शेव आता आपली भाजून झालेली आहे. आता आपण त्या दुधात सोडून द्यायची. हे आता दूध ठेवले तापत, त्याच्यात आपण सोडून द्यायचे. जास्ती नाही भाजायची तिला, जास्त भाजली तर मग ती काळी पडते. हे बघा, हे आपली शेव टाकून झालेली आहे. आता ती एक उकाळा आला का लगेच बंद करून द्यायचं. दूध आपलं उकळलेलं होतं, तिला काही वेळ नाही लागत. आणि ही थोडीशी एलची पूड. हां, आता आपल्याला पुरी बनवायची आहे खिरेच्या बरोबर. तिला जराशी उकळा आला का आपल्याला बंद करायची आहे गॅस, जास्त नाही शिजवायची. तिकडे पुऱ्या बनवायच्या आहेत. मी 2 केळी कापलेली आहेत आणि या तिसरा कापायला घेतला आहे.
मम्मी, केळ्याच्या पुऱ्या कशा बनतात?
केळ्याच्या पुऱ्या बनवायच्या आहेत. ही माझी रेसिपी आहे, Mummy chi recipe. हां, 3 केळी झालेत, थोडासा गूळ घेतला आहे मी पुऱ्यात टाकायला आणि हा मिक्सरमध्ये टाकला आहे. हा मिक्सरमध्ये टाकला आहे केळा, त्याला आता आपण बारीक करून घ्यायचं आहे.
हा बघू शकता, पेस्ट झालेला आहे. तर हा केळ्याचा पेस्ट झालेला आहे. हं, मग आता हे पीठ घेतलं आहे मी गव्हाचा. तुम्ही कधी केले आहे का केळ्याच्या पुऱ्या? चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. घालायचं आहे. आणि हा आपण आता केळ्याचं केलेलं आहे, ते याच्यात पिठात टाकायचं आहे. तर आपल्याला पाणी नाही घ्यायचं, हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आपण हे केळाचं पाणी टाकलं ना त्याच्यात, केळा आणि थोडा गूळ घेतलेला. हे बघू शकता तुम्ही. तुम्ही कधी बनवलेत का केळ्याच्या पुऱ्या? नाही बनवले तर मला सांगा. बघा माझ्या कशा, माझ्या बघून करा. हे बघा, मी पाणी अजिबात घेतलं नाही. ते केळ्याचं मिश्रण सगळं, 3 केळी घेतलेली आणि हा पीठ मळायला घेतला आहे. बघा, हे आपल्याला खिरीच्या सोबतीला केळ्याची पुरी खूप सुंदर लागते खायला आणि तिचा वास तर खूपच छान येते केळ्याचं. बघा, पाणी तर घेतलंच नाही. यांना भिजत ठेवायचं आहे. थोडं झाकण ठेवू, नंतर आपण लाटायला घेऊ. ह्या बघा आपल्या पुऱ्या, झटक्यापट फटाफट. एक एक लाटत नाही बसायचा अख्खा दिवस. मोठा पापड करायचा. झाल्या आपल्या पुऱ्या, फटाफट काढ काढ करायच्या एक साथ.
खीरपुरी खायचं आहे तर काम पण करावं लागेल.
मग काम नाही केलं तर खीरपुरी भेटेल का? केळ्याच्या पुऱ्या आहेत त्या. तुम्ही कधी केल्यात का केळ्याच्या पुऱ्या? करून बघा.
मीच मम्मी पहिल्यांदा ऐकतं अशा केळ्याच्या पण पुऱ्या बनतात त्या.
असं एक एक करत नाही बसायचा अख्खा दिवस. बघा कशा फुलतात.
अगं मम्मी, माझ्यात करण्यात आणि तुझ्यात करण्यात खूप फरक आहे.
काय नाही. काम झालं पाहिजे असं करायचं. एक एक किती अख्खा दिवस करायचं. आपली खीर पण झालेली आहे. आता आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत. वाटाण्याची भाजी झालेली आहे. वाटाण्याची भाजी, डाळ, खीर, पुरी, भात आणि बटाटा भजी. हे जरा मोठे केलेत हं. कशा फुल्यात बघ.
मम्मी, झालं?
हो, तयार. वाटाण्याची भाजी, डाळ, भात, बटाट्याची भजी, खीर, पुरी आणि भात.
अरे वा.
झालं उपासाचं जेवण तुझं.
Thank you.